विचारलाय, राजन कुमारचा मुलगा आहे. स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह करूया. राजन कुमारचा मुलगा आहे म्हणजे कुमार त्याचे वडील आहे समजा. कुमार, कुमारचा मुलगा कोण आहे म्हणते, तर राजन आहे. काय सांगितलंय प्रश्नामध्ये की राजन कुमारचा मुलगा आहे, शिला रजनीची मुलगी आहे. शिलाचा रजनीचा कुठेही संबंध नाही आहे, ते बाजूला काढूया. शिला रजनीची मुलगी आहे. रजनीची मुलगी कोण आहे तर शिला आहे. लेकरं खाली असते हा, तर कोण? शिला. शिला रजनीची मुलगी आहे. कुमार हे रजनीचे सासरे आहे म्हणते. हा जो कुमार आहे ना, हा रजनीचा सासरा आहे. जर कुमार रजनीचा सासरा असेल तर याचा पोट्टा याचा नवरा असेल, बरोबर आहे. मग हा सासरा याचा अर्थ हा त्याचा पोट्टा राजन, राजनची बायको कोण असेल रे? रजनी. तेव्हाच ते कुमार त्याचे सासरे लागत असेल. आणि रजनीची पोरगी कोण आहे तर शीला आहे. मग प्रश्न काय विचारलाय तुम्हाला, तर राजनचे म्हणजे राजनचे शिलाशी नाते काय, राजन शिलाचा कोण, राजनचे शिलाशी नाते काय म्हणजे राजन शिलाचा कोण लागतो, कोण लागतो रे तर पप्पा, वडील लागते. संपला कार्यक्रम.